कारभार नाही आल्याच्या रानात आलोय.
हो. हो.
खरं तुला कुठली भाजी पाहिजे बा? इकडं इकडं का नाही तांदूळाची भाजी आहे, त्यानंतर काटामाटाची भाजी आहे, राजगिराची भाजी आहे, वेगवेगळी भाजी आहे.
हा,
समृद्धी तू खाली उतर. हा येत आज होय, चालते, घे की मग.
काटामाटाचीच भाजी घेऊया आज. हा, तांदळाची भाजी वगैरे रोज खातोय, काटामाटाची भाजी एकदा बघूया.
हो हा घे की.
घेतो आहे बघा.
हो
आणि हे जास्त मिळत नाही, कुठं तर एक एक झाड आहे काटामाटाची भाजी.
हो आपल्याकडं माठाचे वेगवेगळे प्रकार आहेत. लाल माठ असेल, त्यानंतर माठाची भाजी, लाल माठ, हिरवा माठ, त्यानंतर हा काटा काटा माठाची म्हणून आहे.
हे बघा काटा आहे त्याला, म्हणून याला काटामाटाची भाजी म्हणतात.
हां
फक्त आपल्याला पानं पानं तेवढंच घ्यायचं आहे.
सा सावकाश काढ काय.
होय बघ काटा कसला आहे, पूर्ण झाडाला सगळीकडे काटाच आहे.
होय. आणि हे समृद्धी,
समृद्धी तर नको. हे बघा कसं मोठं मोठं काटा आहे, त्यामुळे याला काटामाटाची भाजी म्हणतात.
हाडं जोडण्यासाठी, हाडांची बळकटीसाठी का नाही ही भाजी एक नंबर काम करते बघ.
होय.
लय आयुर्वेदिक महत्व आहे बरं का ह्याचं.
हम्म. आणि पटापट काढायला गेलं तर हाताला काटा घुसणारच आहे.
कुठं काय
बघा तर मी एवढं काढायला गेलं तरी सुद्धा काटा आला हातात.
हां सावकाश काढायला लागणार, गडबड करून चालत नाही या भाजीला.
हो, वेळ लागेल पण खायलाच पाहिजे भाजी.
हो हो अजून हाय पुढं, सावकाश काढ. तुला काटा टोचलेलं मला बघवणार नाही.
नाही नाही, समृद्धी तू हात लावू नकोस. आलं पाहिजे काय?
हे आल्याचं रान आहे बाळा.
हम्म, आलं पाहिजे तुला.
काय बघ वास, सुगंध कसा येतोय. हा नंतर चहा करूया काय?
हम्म. मग काय मसाला चहा.
हो कारभार नाही, तिकडं पुढं पण आहे, मी घेऊ का?
आ? हो चालते, घ्या मी एवढं घेऊन.
ये घेऊन ये समृद्धी, चला आपण पुढं जाऊ. ये इकडं. हां इथं आहे, या भरपूर आहे इकडं.
काटा आहे बघून हे कर. हा
ये इथं कारभार नाही. समृद्धी तू उठ आता बाळ.
इथं काटा आहे,
हम्म काय हा हाय, तू हात लावू नकोस काय, मी बघतो.
हात लावू नकोस. हम्म, पाहिजे. समृद्धी चालली पुढे. ओ हाय तर भाजी. हा येतो येतो.
काटा माठाची तुला बी कळायला लागलं.
हो हो हा येतो ग बाळा.
हा लागलं
लागलं का? सावकाश, नाहीतर मी काढून घेतो, थांबा.
हाय भरपूर भाजी आहे बघ.
हो.
याची काय कुठं लागण किंवा बीज टाकून कुठं याची लागवड केली जात नाही.
हम्म.
पावसाळ्याच्या दिवसात मिळते आपलं, करून खायचं.
हम्म.
बरंच कसं
आणि कुठं हे काय बाजारात वगैरे येत नाही भाजी, रानातच मिळणार.
हम्म आणि कसं होतं, आपल्या आजूबाजूला दिसत असते भाजी, पण याचं महत्त्व माहीत नसल्यामुळे आपण खात नाही.
हम्म.
आपण म्हणतो की हे तण आहे, टाका काढून. हां हो मस्त आहे.
हा मी घेतो बाळा.
मांदा काटा कर कारवा नाही ना, सावकाश काढ लागते, वडल्यावर हाताला लागते बघ.
होय, काटं भरपूर आहे, त्यामुळेच पानं पानं तेवढंच घ्यायचं आहे भाजीचं.
हम्म इथं नाही म्हणून काढून टाकलो काढून टाकलो असतो खरं, तसं नाही ना.
काही जणांना माहीत नसते हो, त्यामुळे त्यांनी काढून टाकतात.
हम्म हो सर बा, हां चला पुढं चला. कारभार नाही तोडायला वेळ लागेल, आपण घरी जाऊन तोडूया.
हो हो चालतं. हो हम्म, घ्या मग.
काय इथं आहे, मी घेतो उपडून, घेऊ का?
हो हो चालते.
चला, भरपूर भाजी तर मिळाल्या, निवडाय जरा वेळ लागणारच आहे, सावकाश होईल आपलं, आहे की नाही?
हो नाही वेळ लागू चालतंय, किती मिळतं तेवढं घ्या मग.
हो
हो आता आम्ही भा भाजी तर घेतले आणि इकडं वांगीचं झाड दिसते, वांगी लागले का बघूया, थांबा.
होय बघ की फुलं सुटलेत बघ.
होय फुलं सुटलेत भरपूर. हो नाही अजून.
नाही आता फुलं सुटले
हो आता फुलं नाही नाही हाय एक थांबा थांबा दाखवतो.
आहे काय?
हां हे जरा जरा खाली आहे पूर्ण.
देखील काटा लागल बघ,
हम्म. नाही एकच आहे.
दिसते काय?
नाही ते पण किडकं झालंय,
किड काय काय ते एकदम खाली जमिनीला लागल्यामुळे किडलंय बघ.
खाली जमीन लागल्यामुळे किडकं.
हा राहू सोड, राहू दे.
इथंच टाकूया.
हा तिथंच टाक, फुलं सुटले त्यामुळं येईलच की. चल मग.
आल्याचं झाड तर भरपूर मोठं झालं, आता काढणीला पण येईल.
होय हो
समृद्धी चला
आहे का तिथं?
की आहे का वांगी.
हां
मग आमची समृद्धी घेतल्या भाजी, आता मी घेतो.
होय हाय हाय वांगी आहे बघ.
आहे की आहे, मोठा आहे की. थांबा जरा तिकडे घ्या, ते वडा की जरा. थांब तुला वांगी दे. बघा किती मोठं झालंय वांगी. काय होतंय?
भरताला वांगी मस्त आहे की,
हम्म, अरे गेलं हे वरच.
असंच सोड, भरताला आपलं असंच चांगलं.
हम्म. हो हो असं झाड मोठ्या वांग्यानं केलं की भरीत चांगलं लागतं.
हा होय हो चला होईल ना का बरं त्याचं?
हा घाला याच्यात. हो हो होईल मग काय.
चल चला आता, चला आता.
ठेव. हम्म. हम्म. अगं दे माझ्याकडं.
तिला लय कामाची हौस,
अगं तू पडशील, घे.
कामाची दांडगी हौस लेकीला माझ्या.
हो आणि काय जर टमॅटोचं एक झाड दिसतंय, मी बघतो टमॅटो लागले.
काटा माटाची भाजी बघ जा की जा,
दे बाळा मला दे, मी बघतो. ठीक आहे.
ती सोडणार नाही, तू तशीच जा आणि बघून ये.
हम्म चालते. हे बघा आता इकडे टमॅटोच आहे ना, देशी टमॅटोचं झाड आहे. हे बघा आता तुम्हाला मी दाखवतो टमॅटो लागले का नाही. हे बारीक बारीक टमॅटो असते ना ते लागले बघा, भरपूर लागले झाडाला, ते पण काढून घेणार आहे. हे बघा ह्या पद्धतीने भरपूर टमॅटो लागले. तुला देऊ का खायला? आणि हे खायला तर मस्त लागतं. हे बघा इथं खाली भरपूर लागले टमॅटो, लाल भडक असं टमॅटो पिकले.
आणि ह्याचं तुम्ही आहे ना आमटी वगैरे केलं ना मस्त लागतो असं टमॅटो वगैरे घालून, फक्त खोबरं वगैरे असं बारीक करून लसणाचं फोडणी वगैरे दिलं ना खायला मस्तच, भाताबरोबर वगैरे. चला आता हे बघा ह्या पद्धतीने टमॅटो आहे.
अण्णा खालच्या वावरातलं जरा वाईस मोटर चालू करा, इकडे उसाच्या कडेच तर भाज्या घेतो इथंच धुवून. आलोय समजे आलोय, चालू करा चालू करा. हां कारभार नाही आता होईल.
हो झालं झालं की.
हा झालं बघ, घे घे भाजी लवकर घे.
हो
सगळ्या भाज्या आता इथंच धुवून घे काय, सगळ्या भाज्या इथंच धुवून घे.
हो हो सगळं घेतो की. अरे सगळं घे.
सोडलं काय? बस सोड, काय आपल्या वावरातलीच भाजी आहे ते जरा घे,
बस झालं. हो बस ते जरा मी धुवून घेतो.
धुतीस घे. शिवांगी धर, काटा आहे बरं का, काटा माटाची भाजी आहे टोचल, सावकाश.
हम्म घेतो सगळं सावकाश जरा.
हम्म पडलं का? दे दे काटा सावकाश. बस बुट्टे मोकळे कर आता, स्वच्छ धुवा त्यात घे धर, बस
घ्या घ्या, हात पाय धुवून या.
चल हो आलोच. तर मंडळी का नाही कुठल्या तरी एका कवीनं का नाही असं कविता लिहिली होती बघा, काट्या कुट्यातून तोडवी तर रस्ता, माझ्या गावाकडे जाऊया दोस्ता. तर हे कविता व्यवस्थितपणे जर आपण अभ्यास केलो आणि जरा चिंतन केलो तर मंडळी खरंच गावाकडं काय काय आहे काय नाही ते सगळं समजून येईल बघा. तर आज अशाच पद्धतीचं तुम्ही मगाशी बघितलायसा काटामाटाची भाजी आज आपल्याला बघायला मिळाली आणि ते नुसतं बघून चालतंय, त्यामुळे ते करून खायला बी लागतंय, कारण ते हाडं जोडण्यासाठी किंवा सांधे म्हणजे आपले जे सांधेदुखी असते ह्याच्यासाठी उत्तम अशी भाजी आपल्याला आज मिळालेली आहे. एकदम दुर्मिळ भाजी असते, त्यामुळं का नाही त्या भाजीचा आज आपण आस्वाद घेणार आहे. कारभार नाही कसं काय?
हो होय चालते की. हो
हां मग काटामाटाची भाजी बनवून टाक आणि त्याचं महत्त्व काय आहे की नाही थोड्याच वेळानं आपल्याकडं गावाकडची चूल या यूट्यूब चॅनलचे दादा वहिनी येणार आहेत, त्यांच्याकडून आपण जास्त माहिती घेणार आहे, तोपर्यंत तू बनवून घे.
हो करतो. होय चालते की. हो हो घेतो की.
चालतंय.
हो तर आता आपण आहे ना रानात नाही काटामाटाची भाजी घेऊन आलेले आहे, फक्त फक्त पानच घेऊन आलेले आहे. थोडंफार काढताना काटा पण घुसलेले आहे हातात, आणि हे तरी सुद्धा आहे ना आपण ह्याची भाजी आज बनवणार आहे, मस्तच लागणार आहे. आणि स्वच्छ धुवून पण आणलेले आहे.
तर इकडे मी काटामाटाची भाजी घेतलेली आहे आणि इकडे बघा हिरव्या मिरची, लसूण, जिरं घेतलेले आहे आणि आपल्याला मीठ लागणार आहे आणि तेल सुद्धा लागणार आहे. आणि इकडे आपण आहे ना खलबत्ता घेतलेले आहे, त्यामध्ये आपण हिरव्या मिरची आणि लसूण घालूया. आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि ह्या भाजीला ना दुसरे कुठलं साहित्य लागत नाही, हे कमी साहित्यात आणि झटपट होणारी रेसिपी आहे. हे बघा आता आपण लसूण घालते आणि खायला तर हे मस्तच लागणार आहे. आणि ह्याबरोबरच आपण जिरं सुद्धा घालूया, ते सुद्धा थोडंसं आपण बारीक करून घेऊया. हे बघा आता ह्यामध्ये थोडंसं मीठ घालते आणि लवकर बारीक करून घेतो. आणि हे भाजी आहे ना खायला तर म्हणजे चविष्ट पण लागतो आणि आपल्या आरोग्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. त्यामुळे आपल्याला असल्या वेगवेगळ्या प्रकारच्या हिरव्या भाजी वगैरे खायलाच पाहिजे. तुम्हाला नाही आवडलं तरी सुद्धा ना आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे, गुणकारी आहे, त्यामुळं आपण हे भाजी वगैरे खायचंच. हे बघा आता हिरव्या मिरची, लसूण, जिरं सुद्धा आहे ना मी बारीक करून घेतलेले आहे. थोडंसं मीठ घालून ते आता आपण काढून घेऊया. थोडंसं जाडसरच ठेवलेले आहे. तर आता आपण हे ना इकडे मडकं घेतलेले आहे मातीचं आणि थोडंफार गरम सुद्धा झालेले आहे, त्यामध्ये घालते तेल. हे आता तेल घातलेले आहे, तेल आपण थोडंसं गरम करून घेऊया. हे आता तेल गरम झालेले आहे. तर आता आपण इकडे हिरव्या मिरची, लसूण वगैरे घेतलं तर ते घालूया. हे आपल्याला चांगलंच आहे ना परतून घ्यायचं, पूर्ण लसणाचा कच्चेपणा जाऊसपर्यंत आहे ना आपल्याला हे परतून घ्यायचं, मगच आहे ना भाजी चांगली लागते. थोडंसं परतून घेते. आणि असं हिरव्या भाज्या वगैरे घालाय करायला काही जास्त वेळ पण जात नाही आणि कमी साहित्यात हे झटपट होते रेसिपी. भाजी तुम्ही कुठलीही बनवा. बघा आता लसूण मिरची सुद्धा आहे ना चांगलं असं परतलेले आहे. आता आपण यामध्ये घेऊया भाजी. फक्त पानं पानच घेतलेले आहे, कवळं कवळं असं पानं आपण तोडून आणलेले आहे, देठ वगैरे काय घेतलं नाही. तर पानाला असतं तेवढंच आपण ह्यामध्ये देठ वापरलेले आहे. आता आहे ना पूर्ण आपल्याला सगळे फोडणी दिले ना त्यात आपल्याला खालीवर करून घ्यायचं. असं ह्या पद्धतीने पूर्ण सगळं आहे ना ह्या फोडणीमध्ये भाजी व्हायला पाहिजे.
बघा आता आपण पूर्ण आहे ना सगळे एकजीव करून घेतलेले आहे आणि ह्यामध्ये आपण घालूया मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि भाजी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. हे बघा आता मीठ घालायचं. भाजी करताना ना मीठ आपल्याला बघूनच घालायचं. भाजी भाजी दिसायला जास्त दिसतोय पण विरघळल्यावर कमी होते, त्यामुळे आपल्याला बघूनच मीठ वगैरे घालायचंय. हे बघा आता मीठ सुद्धा घातलेले आहे. तर आता आपण हे भाजी आहे ना पाणीमध्ये काहीच वापरायचं नाही, तसंच आहे ना मीठ घातल्यामुळे ते पाणी सुटते, त्याच पाण्यामध्ये भाजी शिजते. आता एक पाच मिनिटात म्हणजे भाजी शिजते, तेवढं आपण हे भाजी शिजवून घेऊया. हे बघा आता पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण भाजी शिजले का नाही बघूया, झाकण काढूया. बघा आता झाकण काढलेले आहे, तुम्ही बघू शकताय भाजी पूर्ण असं विरघळलेली आहे. तुम्हाला मगाशी दिसताना ना भाजी भरपूर दिसत होतं, पण आता शिजल्यावर आहे ना पूर्ण असं भाजी विरघळलेली आहे, त्यामुळे पूर्णपणे आहे ना भाजी कमी होते. त्यामुळे आपल्याला कुठल्याही तुम्ही पालेभाजी करताना आहे ना मीठ क मीठ बघूनच वापरायचं आहे. आता बघा भाजी तर मस्त असं तयार झालेली आहे. तर आता मी काढून घेते. मस्त मातीच्या मडक्यात केलेली आहे भाजी, चवीला तर खूप छान लागणार आहे. आता मी आहे ना प्लेटमध्ये भाजी काढून घेते. बघा मस्त आपली भाजी तयार आहे. आणि यामध्ये काही पाणी वगैरे काहीच वापरलं नाही, फक्त मिठाच्या पाण्यात आहे ना हे भाजी शिजलेली आहे.
तर मंडळी काटा माठाची भाजी का नाही मस्तपैकी तयार झालेली आहे. व सुरुवातीलाच काटा आहे म्हणून भ्या वाटतंय, खरं भाजी लय भारी तयार होते बघा आणि चव बी का नाही लय भारी आहे. हे जर आयुर्वेदिक महत्त्व जर बघायचं असेल, ऐकायचं असेल तर आमच्या गावाकडची चूल जे का नाही यूट्यूब चॅनलचे दादा आपल्यासोबत आहेत. दादा, तुम्हाला बरंच माहिती आहे राव काटा माठाचं, त्यामुळे समध्यांना सांगा की याचं महत्त्व काय आहे ते.
सगळ्यात अगोदर खाऊन बघू का?
खाऊन बघा की कसं काय चालेल ना.
भारी झाल्या बघा. कसं आहे
हां
या भाजीचं का नाही एक निराळ्याच आयुर्वेदामध्ये महत्त्व आहे.
हम्म, हम्म.
कसं आहे ही म्हणजे मूत्रविकारावरती ही भाजी अतिशय गुणकारी.
बर बर बर.
तुम्हाला लग म्हणजे समजा लघवीची जळजळ होत असेल तर त्यावेळेला ही भाजी जर तुम्ही नित्यसेवनामध्ये आणली, नित्यसेवन म्हणजे ही केवळ पावसाळ्यामध्ये जास्त करून उगवती, तर त्यावेळेला याचं सेवन जर केलं तर मूत्रविकारामध्ये तुम्हाला याचा चांगला फायदा होतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां हां बर. हम्म, हम्म. बर.
वातविकार असू दे, कफ विकार असू दे, तर त्या ह्याच्यामध्ये सुद्धा या भाजीला अनन्यसाधारण आयुर्वेदामध्ये महत्त्व आहे. सगळ्यात महत्त्वाचं ह्या याचं जे काय म्हणजे एक गोष्ट आहे त्याचं असं, ही भाजी म्हणजे हाडे जोडणारी भाजी म्हणून प्रसिद्ध आहे बरं का. आता प्रसिद्ध नाही पण ही प्रसिद्ध होणार आहे, कारण आता हे गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलच्या मार्फत याची रेसिपी लोकांना कळते, त्याच्यामुळे ही प्रसिद्ध होणार आहे. तर काय करायचं, आता ही भाजी बनवली आपण, पण हाडे जोडण्यासाठी ह्या भाजीचा जर उपयोग करायचा असेल तर काय करायचं, ह्या काटेमाठाच्या पानांचा पानं तोडून घ्यायची आणि ती चांगली वाटायची, बारीक वाटायची, पण मिक्सरमध्ये वाटायची नाही.
बरं. हां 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 बर हं. हं, हं.
अट आहे ह्याच्यात, कारण का मिक्सरच्या म्हणजे उष्णतेमुळं त्याचे आयुर्वेदिक गुणधर्म आहेत ना ते कमी होतात.
हां
पानं तोडायची, त्याचा रस काढायचा आणि तो रस तुम्ही पन्नास पन्नास मिली रोज एक दोन तीन चार असं सलग चार दिवस तुम्ही जर रस म्हणजे तो नित्य सेवन केला, पाचव्या दिवशी तुमचं कसलंही फ्रॅक्चर असू दे ते फ्रॅक्चर तुमचं जोडलं गेलं पाहिजे.
हं. हं, हं. हं. सेवन कर. हं. हां. वा.
आहे का सांगा अशी भाजी कुठं याच्यात की पाच दिवसामध्ये केवळ हाडं जोडते अशी?
नाही नाही असं नाही.
हां, तर फक्त एक अट आहे, ते हाड मात्र प्लास्टर करतो तसं ते प्लास्टरमध्ये हाड जोडलेलं असलं पाहिजे.
हां हां
पण जे ठिसूळ, ज्यांची ठिसूळ हाड असतात ना, महिना महिना दोन दोन महिने जरी प्लास्टरमध्ये पाय ठेवला हात ठेवला तरी त्यांचा तो जोडला जात नाही.
बरोबर.
पण त्यांनी जर हा रस या नित्य सेवन केला तर तुम्हाला दुसऱ्या कसल्याही गोळ्या औषधं घेण्याची गरज नाही.
हां गरज नाही.
एवढं ह्या काटेमाठाच्या भाजीचं म्हणजे अनन्यसाधारण असं महत्त्व आहे.
हं.
ज्या गरोदर स्त्रिया असतात त्यांना सुद्धा हे अतिशय गुणकारी अशी भाजी आहे, म्हणजे हे प्रसूती वेदना सुद्धा कमी करतं असं या काटेमाठाची भाजी आहे.
हां हां बर. हां बर बर
आणि काटेमाठ कशी आहे, ही कुठेही अशी पडीक रानामध्ये उगवते आणि ह्याला भयंकर काटे जे मगाशी आपण बघितलं
बर बर. हे लय हात अजून हातात काटं घुसले बघा.
हो, तर ते काटे ह्याला जास्त असल्यामुळे ह्या भाजीच्या कोणी वाटेला जात नाही.
बरोबर.
पण आपल्याला जर चांगलं करून खायचं आहे, जर चांगलं आयुर्वेदिक खायचं आहे तर असं आपल्याला बघावं लागेल, शोधावं लागेल आणि त्याची भाजी करून खावं लागेल. असं एवढं चांगलं महत्त्व या काटेमाठाचं.
महत्त्व आहे. आवर्जून जिथं तुम्हाला मिळेल तिथे काटामाटाची भाजी तुम्ही आवर्जून खायचं आहे, कारण बाजारामध्ये हे मिळत नाही. कुठंतरी हे औषध म्हणजे बांधाला कुठंतरी रानात काहीतरी उगवणार हे पावसाळ्याच्या दिवसात असते, दुर्मिळ भाजी आहे, पण जेव्हा मिळेल तेव्हा आवर्जून खावा. ह्याचं सगळं महत्त्व दादाने आता दिलेलंच आहे, त्यामुळं तुम्ही बी आवर्जून खावा. आणि आजचे बे आजचा बेत तुम्हाला कसं वाटलं ते आवर्जून कमेंट करा. व्हिडिओला आपल्याला लाईक करा, भरपूर शेअर करा. आणि आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपले नवनवीन गावाकडच्या विविध रेसिपी. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.